एक महत्वाची बातमी समोर येते. Nitish Kumar सरकारला मोठा धक्का बसलेला आहे. ओबीसींना दिलेलं वाढीव आरक्षण रद्द करण्यात आलंय. Nitish Kumar सरकारला दणका. Nitish Kumar सरकारने देऊ केलेलं ओबीसींचं वाढीव दहा टक्के आरक्षण आता रद्द करण्यात आलंय. पाटणा उच्च न्यायालयाकडून हा निर्णय रद्द करण्यात आलेला आहे. त्यामुळे Nitish Kumar सरकारला बिहारमध्ये मोठा दणका बसलेला आहे. Nitish Kumar यांनी देऊ केलेलं ओबीसींना दहा टक्के वाढीव आरक्षण आता पाटणा न्यायालयाने रद्द केलंय. Nitish Kumar सरकारला मोठा दणका पाटणा न्यायालयाने दिलेला आहे. नितीश Nitish Kumar सरकारने देऊ केलेलं ओबीसीसाठीचं वाढीव दहा टक्के आरक्षण पाटणा न्यायालयाने रद्द केलंय.